पुण्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, कायदेतज्ज्ञ असीम सरोदे, सामाजिक कार्यकर्ते विशंभर चौधरी यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध पिंपरीमध्ये करण्यात आला. पिंपरी चिंचवड शहरातील अनेक सामाजिक संघटना, आम आदमी पार्टी व इंडिया आघाडी अंतर्गत असलेले सर्व राजकीय पक्ष, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सदर जाहीर निषेध आंदोलन केले. यावेळी आम आदमी पार्टीचे चेतन बेंद्रे, सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे, मारुती भापकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय लोकशाही जिंदाबादच्या घोषणा देत सदर निषेध आंदोलन करण्यात आले.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.